भरला तर भरू द्या, झाडांच्या शेजारी जाऊ नका. हो, चपला काढून ठेवल्या तरी चालेल. या सर, पटापट पुढे जाऊया, आपल्याकडे वेळ कमी आहे. या तर या पुढे या. तुम्ही जे नवीन आहे त्या तुमच्या बाकीच्या लोकांच्या कार्यशाळा. आपण हा जो पेरूची शेती तुम्ही जी ऐकली, बघायला आलेला आहात, तर खूप सुंदर अशी शेती आहे. जर तुम्ही बघितलं तर आता माझं हे 16 महिन्याचं झाड झालेलं आहे आणि या 16 महिन्याच्या झाडावर इथं मोठ्या प्रमाणामध्ये पेरू आलेले आहे सर. आणि या पेरूंना आता आमची फम पिशवी लावायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक झाडावर जर बघितलं तर तुम्ही कमीत कमी 30, 35, 40 किलोपेक्षाही जास्त माल आहे. जर तुमच्या लक्ष येतोय तर आता हा फम पिशवीवर पेरू आलेला आहे आणि या फम पिशवीवरल्या पेरूला या ठिकाणी आपल्याला संपूर्ण झाडावर कमीत कमी 10, 15, 20, 30, 40 फळं, चाळीपेक्षा जास्त फळं आहे. आणि हे इथंच नाही आहे तर संपूर्ण प्लॉट तुम्ही कसाही बघा. आज माझा हा 2.75 एकरचा प्लॉट आहे आणि ह्या 2.75 एकरच्या प्लॉटमध्ये मी या ठिकाणी मोहगणी, आंबा, फणस असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले. तर या ठिकाणी हा जो आंबा दिसतोय तर या आंब्याची पण मी लागवड केली. तर हे 2-2 फुटावर झाड आहे. जर तुम्ही पाहिलं.
सर, हे नारळ किती फुटावर लावलेलं आहे?
हे सर, आपण हा टुरिझम बनवलेले हे जे नारळाची गल्ली जी तुम्हाला दिसते तर हे पूर्णपणे या ठिकाणी 100% आपल्या हा 15 फुटाचा रस्ता.
हा. हा आंबा कोणता लावलाय सर?
हा आंबा आपण झेन व्हरायटीचा आंबा लावलेला आहे. जसं तुम्ही म्हटले तर याला सुद्धा बारमाही आंबे येतात आणि ह्या पेरूच्या याच्यामध्ये 10-10 फुटावर हा आंबा लावलेला आहे.
हो, आणि पेरूमधलं अंतर किती आहे सर?
आणि पेरूमधलं झाडामधलं जर अंतर पाहिलं तर हे 2-2 फुटाचंच अंतर आहे. जर झाडाचं अंतर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला 2-2 फुटावरच आणि त्याच्यामध्ये त्या 2 फुटामध्ये एक
सर, ते मोहगणीचं झाड तुम्ही लावलंय खरं, त्याचा काय फायदा आहे?
हा हे जळाऊ लाकूड म्हणून आपण लावलेले आहे. का जळाऊ लाकूड म्हणजे काय की आज हे 6 महिन्याचे झाड आहे आणि 6 महिन्यामध्ये हे झाडं सरळ उंच वाढत जातात आणि उंच वाढलेलं जे झाड असतं त्याच्यापासून आपण लाकूड घेणार आहे आणि ह्या लाकडापासून आपल्याला फक्त जो काही पैसा मिळणार आहे हा लाखो करोडो रुपये असणार आहे.
हा. बरं, एवढी गर्दी केलेली आहे तुम्ही सर, नारळाचं काय होणार त्याचं?
नाही, अगदी छान प्रश्न आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हाच प्रश्न असतो की या नारळाला, मोहगणीला याला काय होणार, याचा काय प्रॉब्लेम येणार का? तर याचा बिलकुलही प्रॉब्लेम नाही. मियावाकी फॉरेस्ट टेक्नॉलॉजी ही टेक्नॉलॉजी आपण इथं वापरलेली आहे. म्हणजे काय की अति घनदाट लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे. मियावाकी फ्रॉड टेक्नॉलॉजी म्हणजे काय की ही 100% शेतकऱ्याला फायदेशीर असते आणि ह्या टेक्नॉलॉजीमध्ये तो अति घनदाट लागवड करतो. म्हणजे काय केलं मी या ठिकाणी 1 एकर पेरूमध्ये 5 एकरचा पेरू लावला.
हा.
लोक 10 बाय 5 फुटावर, 12 बाय 6 फुटावर, 4 फुटावर पेरू लावले. मी 2-2 फुटावर लावलं.
सर, माझा दुसरा प्रश्न आहे, तुम्ही एवढे 3 फुटात 2 फुटात लावलंय, ते एकमेकाच्या मुळ्यात रचना नाही का?
नाही सर, अगदी छान आहे. हे बघा, हे जे मोहगणीचं झाड आहे ना, याचं सोटमुळे सरळ खाली जाणार, त्याचा प्रॉब्लेम नाही.
हां. हो. हां.
नारळाचं झाड आणि पेरूचं झाड याच्यामध्ये जे डिफरंट आहे, हे यांचे तंतुमुळे आहे.
हं.
नारळाचं झाड जसं जसं मोठं होत जाईल तस तसा इथला पेरू 4-5-6 वर्षांना बाजूला जाईल.
हां. हां. त्याच्या मुळ्या पुढे.
म्हणजे आणि जेव्हा आंबा पण इथं डेव्हलप होईल,
हां, आता ते आंबा त्याच्यापासून 3 फुटावर आहे, त्याचं कसं?
हा ते तो आंबा जेव्हा डेव्हलप होईल ना, आंबा आणि नारळाचे ह्या 100% बागा बघायला मिळतात. 10 वर्षानंतर पेरूचं आयुष्य 12 वर्षानंतर संपणार आणि आंबा 50, 60, 100 वर्ष आणि तिथून पुढे नारळ पण टिकणार आहे.
हां. आता सर तुम्ही 2 फुटावर 1 फुटावर घेतलंय, आता याचं पेरू झेपणार का 20 किलो?
100% सर. ही जी व्हरायटी आहे याला आपण सदाबहार म्हणतो.
हां.
ही थाई 11च्या पुढची व्हरायटी. या व्हरायटीचं वैशिष्ट्यच ते, हा पेरू 1 किलोपेक्षा मोठा होतो. एकाच वेळेस ह्या झाडाला तुम्ही वर्षभरातून 20-30 किलो माल घेऊ शकता. आता माझा 30-30 किलोचा लोड आहे याला.
हां.
आता हा?
आम्ही जाणार आहे दुसरं.
या ना, या ना. दोन प्रकार वेगवेगळे सर. तुम्ही झेन पण लावलाय आणि हा पण लावलाय. तुम्ही आता सगळे झेन आंबे लावणार आहे. तुमचा झेन आंबा कट करायला मी स्वतः येईल. पहिले 1, 2, 3 झाडं तुम्हाला स्वतः प्रॅक्टिकल करून दाखव आणि तुमच्याकडे आपले काही माणसं येतील, पण तुम्हाला हे का शिकायचंय? कारण तुम्ही जेव्हा शेतकऱ्याकडे जाल त्यावेळेस त्या शेतकऱ्यानं कसं बरोबर लावलंय का चुकीचं लावलंय, कसं छाटलंय हे तुम्हाला प्रॅक्टिकल बघायचं. म्हणून आपण आपल्या सगळ्या संचालकांना मूळ थिअरी हे काम आपलं नव्हे, आपल्या टीममध्ये जे माणसं आहे पेरू आंबा छाटणी करायला 100% करणार.
पण आपल्याला त्याचं नॉलेज पाहिजे, कारण आपण प्रॅक्टिकल आहे ना, आपण शेतकऱ्याला काय माहिती देणार आहे? तर म्हणून हे तुम्हाला असं खसा खसा उकरायचं नाही, ही मुळी अशी उकरायची, याला समोर असं अलगद चालू द्यायचं. बघा या झाडावरल्या सगळ्या मुळ्या मेलेल्या आहे. हे बाई ही मुली हो, ही बाई पांढरी एवढी दिसली बघा, ही एकदम अलगद माती काढायची, एवढ्या खोल जाय तुम्ही, एवढ्या खोल जाऊन ही मुळी सापडू शकत नाही तुम्हाला. 2 ते 3 इंच हे बघा सर, ही मुळी तुटली.
पावसामुळे गेलं का?
पावसामुळे नाही सर, या मुळ्या तुम्ही वाढताना तोडू राहिले ना या, हे बघा.
उकरू राहिले ना त्याच्यामुळे. बस बस सर, शेतावरून भाताची परीक्षा घ्यायची.
हो, एक लक्ष द्या बघा, ही जी पांढरी मुळी एकदम वरच्या वर आहे, या पांढऱ्या मुळीला हे म्हणून या झाडामध्ये आत्ता या झाडाची मुळी थांबलेली आहे. या झाडाची मुळी का थांबली की दररोज कंटिन्यू पाऊस येत होता, ही मुळी थांबल्यामुळं आपण याला लगेच 10 लिटर पॅसिलोमायसिन आणि 10 लिटर ट्रायकोडर्मा 2 दिवसापूर्वी दिले, लगेच ही मुळी चालू झाली. या झाडावरची मुळी नुसतं झाड लांबून पाहिलं, जसं काही डॉक्टर लोक पेशंट पाहिले तो याला काय बिमारी, मनाची बिमारी का शरीराची बिमारी, ते पाहिल्यावर ओळखतात. तसं या झाडाला पाहिल्याबरोबर तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. झाडाचा जर शेंडा स्टॉप असला तर 100% सगळ्या मुळ्या मेलेल्या आहेत. तुम्ही उकरून पहा त्या काळ्याचे, उकरताना ह्या खुरपं जी आहे या खुरप्याचं एवढं स्टोक, एवढं स्टोक फक्त जमिनीत घालायचं. तुम्ही जर याला एवढं घातलं तर ती मुळी तेव्हाच तुटून गेली. झाडाची मुळी ही 1 ते 5 इंच, 2 ते 5 इंचच आहे म्हणून, आणि ते झाडाच्या जवळ जाऊनच तुम्हाला उकरायचे. 2 फुटावर तुमची नळी असते, याने प्रश्न विचारला 2 फुटावर, तर ह्या झाडाची मुळी 2 फुटावर आहे, पण ती किती हितभर खोल आहे. तुम्ही खत हितभर घातलंय आणि तिथं जाऊन ती काम करते, तर तिथं ती सापडत नाही. कारण इथली मुळी मेली, जेव्हा हे झाड एकदम बहरदार होतं तेव्हा ही 2 फुटावर नळी मुळी होती. झाडाचे थोडेसे
चला चला पुढे चला पुढे.
येणार सर, नाही हिला येणारच नाही सर, याला फळ येतच नाही.
सर हे ना
ही फांदी तुम्हाला काय, ही किती वाढू द्या, ती म्हणले ना सर याला माल येईल पुढे जाईल, याला माल येत हेच मग हेच केली शिकायची, येतावरून तपेला शिकायची, प्रश्नच नाही.
मग त्याला एक जरी असलं तरी ती
चला.
सर, ते जेंटचं शिकायचं राहील.
काय जे आज नाहीच ना.
नाही.
कटिंगला आपला नाहीच नाही. तुम्हाला आता इथं पांढरी मुळी उकरून दाखवतो. कोण आहे मुळी?
हॅलो.
आपण डायरेक्ट इथे येऊन का थांबलो? कारण इथं नर काड्या मला दिसल्या म्हणून दिसल्या. क्षीरसागर मॅडम पुढे या, या पटापट पटापट पुढे या. तेवढा वेळ लावू नका, आपल्याकडे वेळ फक्त मोजून 12 मिनिटं आहे. 12 मिनिटात तुम्हाला मध्ये जाऊन बसायचे. बघा ही जी फांदी आहे, इथं फांदी दिसते तुम्हाला, हिच्यावर माल आहे, पण त्या कामगारानं काय केलं, हिला 3-5 पानावर छाटलं, इथं पण छाटलं. ही नर काडी
कशी ओळखायची?
हिला मालच नाही सर.
मालच नाही ना.
मग हिला काय करायला पाहिजे बघा, 1 2 आणि 3 हिला मी छाटलो. म्हणजे काय झालं, इथली जागा मोकळी झाली. बघा इथं एक माल आहे, 1 2 3 त्यानं बरोबर छाटलं. आता त्यानं छाटताना काय केलं बघा, 1 2 3 ही इथं छाटायला पाहिजे होतं, पण त्यानं छाटलं इथं वर, आणि हा माल मी तोडून टाकणार. ज्यांचा शेंड्याला माल आहे सगळा माल तोडून टाका, कारण ही छाटणी चुकली. हा माल मोठा बनत नाही, इथून नवीन फांदी येत नाही, त्याच्यामुळं झाड डिप्रेशन मध्ये जातं आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. काय होतं, इथं मी छाटलं की बाबा याला लगेच नवीन माल आला, दुसऱ्या पानानंतर लगेच तिसऱ्या पानाला, प्रत्येक फांदीला माल येतो आणि जिला माल नाही ती फांदी कमी केली. बघा इथं फांदी कमी केली, ही फांदी कमी केली, याला लगेच माल येणार आहे. आता काय झालं बघा, ह्या झाडावर या फांदीला माल आहे, हिला पण माल आहे, हिला माल आहे, हिला माल आहे, ह्या सगळ्या मालाच्या काड्या आहेत. आता इथं खाली हिला माल नाही, बुडापासून मी काढली. मग मी काय करणार माहितीये का, 12ही वर्ष नको असलेली फक्त फांदी काढणार.
12 वर्ष नको असलेली काडी.
12ही वर्ष नको असलेली फांदी काढणार.
सर याच्यामध्ये एक प्रश्न, जर समजा माल येतोय, माल येतोय आणि पेरूवरती चाललाय, येतोय, मिळतोय माल, आणि मग ती काडीवरती जाणार, मग ती कशी रोखायची?
हे होतच नाही.
हा?
नर आणि मादी असल्याशिवाय त्या झाडाला मालच येत नाही.
हा, त्यांना तसं नव्हतं म्हणायचं, त्याला जो माल येत.
हा प्रश्नच चुकीचा आहे. नाही साहेब, त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच असं आहे का 100% झाडावर माल येतच नाही.
हा, तेच ना, तेच क्लिअर होत. हा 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 हा
काही फांद्या ह्या अशाच असतात की त्या तुम्हाला काढून टाकायच्या, म्हणजे तुमचं आपोआप झाड मोकळं होणार.
हा.
समजा सगळ्याच झाडाला फांदीला माल आला तर काढायची कोणती?
नाही, तो प्रश्न नव्हता. समजा एखादी फांदी खालून वरती आलेली आहे, तिला माल आलाय, आपण तिला 3 पानावर छाटणी घेतली, माल आला, पुन्हा माल आला, छाटणी घेतली, माल आला, ती वरतीच चालली.
हाईट
तर
3-3 पानावर छाटणी घेतली
हाईट हाईट.
तर असं होतच नाही.
हाईटसाठी, हाईटसाठी
हा प्रश्न चुकीचा आहे.
झाड वाढलं असं म्हणायचं त्यांना.
हा
हा हे होतच नाही. लावलेले हा एक शेजारी दोन, लगेच लोकांना स्पष्ट दिसतो. तर हा आंबा आपण इथं कट करणार नाही.
तर ह्या आंब्याला आपण काय करणार आहे, पूर्णपणे अशी छत्री बनवणार आहे. पण तुम्ही जे 3-3 फुटावर आंबे लावले ते 2 महिन्याचे झाले की याला लगेच कट करायचं. तो कट कसा करायचा, याच्यापासून इथला पुढचा डोळ आहे तिथे याला कट मारायचा. बरेचसे लोक आंब्याची कटिंग विचारतात. <clears throat> नारायणगावला कोण कोण होतं तिथं मी आंब्याची कटिंग करून दाखवली होती, डायरेक्ट आंब्याची लाईव्ह कटिंग. केशर आंब्याची कशी कटिंग करायची आणि झेन आंब्याची कशी कटिंग करायची, हे दोन प्रकार वेगवेगळे सर. तुम्ही झेन पण लावलाय आणि हा पण लावलाय. तुम्ही आता सगळे झेन आंबे लावणार आहे. तुमचा झेन आंबा कट करायला मी स्वतः येईल. पहिले 1, 2, 3 झाडं तुम्हाला स्वतः प्रॅक्टिकल करून दाखव. नारळ लावलेले दिसता का? तेव्हा हे 12 फुटावर कंटिन्यू प्रत्येक गल्ली आड गल्ली नारळ आहे. तर हा मध्ये रस्ता बनणार आहे. इथली मोगणी, ही आंबा, ही झाडं बाजूला होऊन जातील. जेव्हा इथं रस्ता तयार होईल ना, हा टोटली मधला 12 फुटाचा रस्ता आहे, हा 15 फुटाचा आहे. 15 फुटाचा मुख्य रस्ता आणि 12 फुटाचा हा उपरस्ता आहे. सबवे आणि वे असे दोन प्रकार आहे. याच्यामधून आपण जे चाललोय त्याच्यामध्ये आपला गाडी बैलीचा ट्रॅक, रेल्वेचा ट्रॅक राहील. मध्ये आपण त्या ठिकाणी मोठा टावर बसवणार. 1-1.5 वर्षामध्ये तुम्हाला इथं तो टावर दिसेल. आणि ह्या मोहगणीवर एक मजल्याचा जाण्या येण्यासाठी रस्ता राहणार. ज्यांना वाटलं ते वरून पण चालणार आणि खालून पण लोक चालणार. पण हा कन्सेप्ट टुरिझमचा. पण याचं उत्पन्न आज माझ्या शेतीचं चालू आहे. मी याच्या आधी कांदे घेतले, कांद्यामध्ये पेरू लावले, 15 फुटात 3-3 वाफे होते, त्याला पाटसारणीनं पाणी जायचं आणि त्या पाटसारणीलाच मी हा पेरू लावला. त्या पेरूमध्येच मी पुन्हा आंबा, मोगणी, नारळ लावलाय आणि हा टुरिझमचा कन्सेप्ट तयार केला. चला, तुम्हाला इथं काय सांगायचं, 2-2 फुटावर गांगुडे मॅडम कात्री आणि खुरपं दोन्ही पण घेऊन. तर इथं शेंडा स्टॉप करायचं वैशिष्ट्य बघा, ह्या माझ्या झाडामुळे शेंडा स्टॉप केलेला आहे, पुढे अजून बाकी. तर हा जो शेंडा स्टॉप केला बघा, इथं जे आलाय की नाही, 1, 2 आणि 3 पान, 3 पानावर स्टॉप केलेला आहे. याला लगेच 2 फांद्या पडलेल्या. आता या 2 फांद्यांनी तिसरी फांदी आली की लगेच होणार. प्रत्येक ठिकाणी बघा इथं लगेच 2 फांद्या आल्या, त्याला लगेच माल आला. झाडाला वरती इथं फांदी आली, स्टॉप केला का दुसऱ्या पानावरच माल येतो सर,
दुसऱ्या ते तिसऱ्या पाहिजे.
दुसऱ्या पानावरच माल येतो. पेरूचं ही जी व्हरायटीचं जे का आपण कन्सेप्ट राबवलंय, आता बघा इथे या लोकांनी काय केलं, 1, 2, 3 केलं, पण इथं माल आला आणि इथं हा जो माल आला इथं शेंडा स्टॉप केला. यानं इथं पाहिले नाही, ह्या मालापासून 3 पानं ठेवायला पाहिजे, 1, 2, 3, आणि मग याचा शेंडा स्टॉप केला.
पुढे.
इथं बरोबर आहे बघा, इथं पण 1, 2, इथं अजून शेंडा आलाच नाही. म्हणजे जर इथं हे चूक झाली तर हे माल लवकर पोसत नाही, कारण वनस्पती स्वयंपोषी, स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. हरिद्रव्याच्या साहाय्याने वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. आणि इथं काय झालं की त्याचं अन्न तयार करायची गोष्टच आपण काढून घेतो. म्हणून हा शेंडा स्टॉप करताना एवढी काळजी घ्यायची का 100% शेंडा हा जाणीवपूर्वक व्यवस्थित कट करायचा. इथं आल्यानंतर शेतकऱ्याला काय माहिती द्यायची, याला आपण नळ्या वापरल्या, 2-2 फुटावर नळी आहे. दुसरी गोष्ट, याला उन्हाळ्यात मल्चिंग केलेलं आहे. तिसरी गोष्ट, हा पेरू खायला गोड, 200 ग्रॅम ते 1000 ग्रॅमचा होतो. ह्याच्यामध्ये बिया कमी आहे, टिकवण क्षमता खूप जास्त आहे, अति घनदाट लावता येते. <clears throat> आणि माझा जो पेरू आहे <clears throat> इथं जो लावलेला आहे, इथं काय मी केलं, टुरिझम बनवलं. बघा या पेरूमध्ये इथं आंबा आहे, जसं आंबा प्रत्येक 10 फुटावर आंबा आहे. त्या आंब्यापासून लगेच पुढं नारळ आहे, त्या नारळा शेजारी लगेच मोहगणी आणि त्या मोहगणी शेजारी 2-2 फुटावर पेरू आहे. पेरू 2-2 फुटावर लावला, आंबा 10-10 फुटावर त्या पेरूमध्येच लावला, म्हणजे 1 फुटावरच पेरू आणि आंब्याचं सूत्र आहे. आणि त्याच्यामध्येच पुन्हा मी मोहगणी लावली, ती पण 1 फुटावर आहे. एक एक फुटावर झाड आहे. प्रत्येक 10 फुटामध्ये माझे 7 झाड आहेत, प्रत्येक 10 फुटामध्ये. ह्या मोहगणीचा डिस्टर्ब पेरूला नाही आणि पेरूचा डिस्टर्ब आंब्याला नाही. सर आंबा अजून अलगत वर येणार, एकदा आंबा वर आला की तो याच्याबरोबरच राहणार. आंबा आपण मोठा करत नाही, 8 ते 10.